नमस्कार. चावडीच्या माध्यमातून गेली चौदा वर्ष काम करत असताना वेगवेगळ्या उद्योगांची प्राथमिकरित्या ट्रेनिंग आणि पेड स्वरूपात कन्सल्टिंग करण्याचं आम्ही काम करतो, राईट. आज आपण जूट बॅग बिझनेसविषयी किंवा पोते बारदान उद्योगाविषयी बोलणार आहोत. हा बिझनेस महाराष्ट्रात करता येईल का, साधारण काय इन्व्हेस्टमेंट लागेल, काय काळजी घेतली पाहिजे आणि मग तुम्हाला जर हा बिझनेस सुरू करायचा असेल तर चावडी प्रोफेशनली तुम्हाला याच्यामध्ये कशा प्रकारे मदत करू शकते, या संपूर्ण या व्हिडिओचा स्क्रिप्ट आहे, राईट. सो ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. पोते बारदान उद्योगाबद्दल सांगायची गरज नाही, कारण आपल्याकडं मोठ्या प्रमाणात पोते बारदान लागतं. पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, बारदानाची रिक्वायरमेंट मोठी आहे. पण आज <clears throat> जेव्हा आपण चर्चा करतोय तेव्हा बारदान उद्योग जर तुम्हाला तुमच्या भागात सुरू करायचा असेल, तुम्हाला तुमच्या गावा लेवलला सुरू करायचा असेल तर तो सुरू करता येईल का, या प्रश्नाचं उत्तर अर्थात होय. कोणाला सुरू करता येईल तर कोणालाही सुरू करता येईल. सो बारदान उद्योग करण्यासाठी अमुक अमुक शैक्षणिक पात्रता हवी किंवा एज्युकेशनल बॅकग्राऊंड हवा असं काही नाहीये. तुम्ही तुमच्या इथे जी साईडला शेतजमीन असेल किंवा तुमच्याकडे जर का स्पेअर जागा असेल गावाकडं तर तुम्ही तिथे हा बिझनेस सुरू करू शकता. प्रोडक्ट तयार झालेलं म्हणजे बारदान जर तयार झालं, पोतं जर तयार झालं तर तुमच्या लोकल भागात ते कुठेही विकलं जाऊ शकतं, जर तुमच्याकडचा शेतमाल बारदानामध्ये पॅक केला जात असेल तर. त्याची माहिती तुम्हाला तुमची घ्यावी लागेल, राईट. आता होतं काय की <clears throat> साधारण हा बिझनेस जर आपल्या इथे महाराष्ट्रात सुरू करायचा झाला तर इन्व्हेस्टमेंट कुठे आहे, तर जागा लागेल. दुसरं तुम्हाला एक शेड चांगलं लागेल, कारण मटेरियल ठेवायला जागा भरपूर सारी पाहिजे. मशिनरी मॅन्युअल किंवा सेमी ऑटोमॅटिक म्हणू आपण सध्या तरी, तर जर मशिनरीची इन्व्हेस्टमेंट डिपेंड करते काय कॅपॅसिटी आहे, कोणत्या प्रकारचं पोतं तुम्हाला बनवायचं तर त्यावर डिपेंड करेल. पण साधारणतः एक अप्रॉक्स पकडून चालू की एक आठ दहा लाख रुपये अप्रॉक्सिमेटली मशिनरीची किंमत खर्च येऊ शकतो. हे डिपेंड करतं काय तुम्हाला टेक्नॉलॉजी घ्यायची, ते नंतर तुम्हाला आपल्या ट्रेनिंग कोर्समध्ये या सगळ्या विषयी माहिती मिळेलच. तिसरा महत्वाचा मुद्दा की <coughs> सीझनेबल क्रॉप जे आहेत, ॲग्रिकल्चर क्रॉप जे आहेत, मग त्यामध्ये जसं कांद्यासाठी बारदान लागतं किंवा काही भागात सोयाबीनसाठी बारदान लागतं, तर तुमच्या भागात कोणत्या साईजचं कसं बारदान लागतं, मग त्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे, तर ह्या संपूर्ण बारदान उद्योगाला आता मी पाच सहा वर्ष आले या सेक्टरचा अभ्यास करतो, तर बारदान उद्योगामधली आतापर्यंत लोकांना दिसणारी अडचण कोणती आहे किंवा तुम्हालाही ती लक्षात घ्यावी लागेल, ती अडचण आहे की याचं जे रॉ मटेरियल आहे किंवा जे जे कच्चा माल जो आहे तो वेस्ट बेंगॉल साईडला मिळतो, ठीक आहे. तर आता काही लोकांना कसं असतंय की आता तुमची चूक नाहीये, कारण युट्यूबवरती किंवा सगळीकडे काय होतं, बिझनेस सुरू करणं म्हणजे फक्त मशिनरी कुठे मिळतील याच्यावर लोकांचा फोकस आहे. तर मला असं वाटतं त्यावर फोकस करू नका, हा बिझनेस थोडासा वेगळा आहे, सुरू करता येईल, कुणालाही सुरू करता येईल इथपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला ग्राहकही मिळाले पाहिजेत. यापूर्वी आपण मार्केटमध्ये नसताना ऑलरेडी बारदान विकलं जात आहे, बरोबर आहे की नाही, तुमच्या घरापर्यंत बारदान पोहोचतंय. त्यामुळे मार्केटचा कॉम्पिटेटिव्ह स्टडी नेमका कसा करायचा, आपली प्रोडक्टची प्राइस कशी काढायची किंवा कोणत्या टाईपच्या मशिनरी आपल्या बिझनेसला सूट करतील, आपल्या बजेटमध्ये बसतील, नंतर ओव्हरऑल साधारण इन्व्हेस्टमेंट, मग कॅपिटल इन्व्हेस्टमेंट असेल, वर्किंग कॅपिटल असेल, याचा सगळ्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, राईट.
साधारणतः गव्हर्नमेंट सबसिडी जर का प्रोजेक्ट एखाद्या स्कीममध्ये बसला तर तेही मिळू शकेल. तुमचं जर पर्सनल क्रेडिट असेल तर तुम्हाला बँक लोनही होऊ शकतं. आणि वेस्ट बेंगॉलहून जर महाराष्ट्रापर्यंत जर पोतं येत असेल किंवा त्याचं रॉ मटेरियल येत असेल तर महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यात जरी हा बिझनेस केला आणि अगदी लोकल जरी मार्केट नसलं तरी एक दोन पाचशे किलोमीटर पर्यंत तुम्ही हे प्रोडक्ट विकलं जाऊ शकतं, कारण नॉन ब्रँडेड आहे, बी टू बी मधला बिझनेस आहे, नावाने काही आपलं पोतं विकलं जात नाही, त्यामुळे तिथेही स्कोप आहे. आतापर्यंत ही सगळी चर्चा आपण करतोय जूट बारदान विषय. आता काही भागांमध्ये लिनो म्हणजे लाल कलरची गोणी वापरली जायला लागली आहे, काही ठिकाणी आता पांढरी गोणी ज्याला आपण पीपी बॅग म्हणतो, आता मी सोपं करण्यासाठी ट्रान्सलेशन वापरतोय, पीपी बॅग वापरली जाते. तर आपल्याला तेही चॉईस करावं लागेल की नेमकी कोणती गोणी आपल्याला बनवायची, म्हणजे जूट बॅगवाली गोणी बनवायची आहे, बारदान ज्याला आपण युजली बोली भाषेत म्हणतो ते बनवायचंय. धानासाठी पण आहे की भंडारा किंवा चंद्रपूर साईडला धानासाठी पन्नास शंभर किलोच्या गोण्या बनल्या जातात. पश्चिम महाराष्ट्रातली पद्धत वेगळी आहे, घाटावरची ज्याला आपण म्हणतो की पश्चिम घाट जो आहे सगळा, मग पुणे असेल, नगर असेल, अजून काय छत्रपती संभाजीनगर असेल, या भागात जे कांद्याचं उत्पादन होतं त्यासाठी वेगळं आहे, विदर्भातली परिस्थिती वेगळी आहे. याचा सगळ्याचा व्यवस्थित अभ्यास करून सप्लाय चेन आपण कशी बसू शकतो याचा जर डीप स्टडी केला तर पोते बारदान उद्योग एक चांगली अपॉर्च्युनिटी होऊ शकते. फार्मर प्रोड्युसर कंपन्यांसाठी पण हा बिझनेस आहे, बचत गटांसाठी पण हा बिझनेस आहे, कुणीही करू शकतं ना, राईट? त्याच्यामध्ये अशी काही मोठी अडचण नाहीये. मार्केटचा स्टडी केला, कॉम्पिटेटिव्ह प्राइसमध्ये तुम्ही जर सगळं करू शकला तर वर्कआउट होईल. आम्ही ॲज अ चावडी म्हणून मी तुम्हाला काय मदत करू शकतो, तर आमच्याकडे जूट बारदान आणि लिनो पीपी दोन्ही विषयांचे ट्रेनिंग प्रोग्राम उपलब्ध असतात आणि आम्ही ट्रेनिंग प्रोग्राममध्येच पुढची ॲडिशनली माहिती देतो. म्हणजे सगळ्यात मी क्लेरिफाय करतो, उगाचच मला तुम्हाला आशेला लावायचं नाही. आमचं काम काय, आम्ही professionally chargeable training program provide करतो. म्हणजे याच्यानंतर व्हिडिओ बघून जर तुम्हाला वाटत असेल की स्क्रीनवरच्या दिलेल्या नंबरवरती फोन करावा, तर फोनवरती तुम्हाला रिसेप्शनिस्ट लेवलच्या मुली असणार आहेत किंवा मुलं असणार आहेत आणि ती सांगतील की सर आमच्याकडे एक ट्रेनिंग प्रोग्राम आहे ज्याच्यात या उद्योगातल्या मग मशिनरी कुठे भेटतील, एक्झॅक्टली काय करावं लागतं, कसं करावं लागतं, कशा प्रकारे हा बिझनेस सुरू करावा लागतो, काय काळजी घ्यावी लागते, मग ते स्कीम सगळ्या गोष्टी, मग मशिनरी कुठे मिळतील, कोणत्या प्रकारच्या मशिनरी घेतल्या पाहिजेत, रॉ मटेरियल कुठे भेटेल, त्यांचे काही सप्लायरचे नंबर, हे सगळं आपलं ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मिळतं. ओके, सो ही गोष्ट मी पहिले क्लिअरिफाय करतो. नंबर टू, समजा काही लोकांना वाटलं की सर ठीक आहे ट्रेनिंग घेतलं पण पुढेही तुम्ही आम्हाला बिझनेस उभं करायला प्रोफेशनली चार्जेस घेऊन का होईना पण मदत करू शकता का, तर हो, आम्ही कन्सल्टन्सी पण प्रोव्हाइड करतो आणि याच्यामध्ये हँड होल्डिंग सपोर्ट, म्हणजे फक्त गायडन्स आम्ही करू, तुम्ही तुमच्या लेवलला करा. तर बीसीपी नावाचा माझा एक प्रोग्राम आहे, अनेक लोकांनी बीसीपी आता जॉईन केला. अगदी तुमच्या मनातल्या ज्या छोट्या मोठ्या शंका आहेत बिझनेस सुरू होण्यापूर्वी पण आणि सुरू झाल्यानंतर पण तुम्ही बीसीपी मध्ये विचारू शकता. ह्या सगळ्या चार्जेबल फॅसिलिटी आहेत. आम्ही एक commercial professional training consultancy company आहोत, त्याच्यामुळे ट्रेनिंगसाठी सुद्धा चार्जेस असतील, बीसीपी साठी असतील किंवा सपोर्टसाठी असतील. फक्त मशिनरीचे नंबर द्या का, तर नाही देत. फक्त आम्हाला कुठं रॉ मटेरियल भेटतंय, कुठं युनिट बघायला भेटन का, अशी कोणती माहिती आमच्याकडे मिळत नाही. हे मी एवढं का स्पष्टपणे सांगतो, गेली पंधरा वर्ष आम्ही चावडीचं काम करतोय. जेवढं स्पष्ट मी राहीन तेवढं तुम्हाला स्पष्ट होईल. तुमचा वेळ महत्वाचा आहे आणि माझ्यासोबत जर जोडलं जायचंय तर प्रोफेशनली ते कसं वर्कआउट होईल याबद्दल मी माहिती सांगितली. हा, तुमच्यासारखाच आहे, नगरमध्ये आपलं चावडीचं हेड ऑफिस आहे, त्यामुळं नक्की या बिझनेसला काय लागतं, काय व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, आतापर्यंत काय काय अनुभव आलेत, आतापर्यंत काय युनिट सुरू होऊ शकले नाहीत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्या ट्रेनिंग सेशनमध्ये तुम्हाला मिळतात. So if you are interested, fees paid करून जर तुम्हाला पुढची काही माहिती हवी असेल या सेक्टरमधली तर ऑलवेज welcome. आपल्या कॉल सेंटरला आता फोन करा, ट्रेनिंग प्रोग्राम विषयी माहिती घ्या आणि मग तो ट्रेनिंग प्रोग्राम अटेंड केल्यावर तुम्हाला बेसिक्स ऑफ फंडामेंटल या बिझनेसचे सगळे कळतील, कशा पद्धतीने हे सगळं आहे. ते ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम असतात, हे खरं महत्वाचं सांगायचं राहिलं. प्री रेकॉर्डेड ट्रेनिंग असतात, म्हणजे मोबाईलवरती बघता येतं, महिनाभराची व्हॅलिडिटी असते. आम्ही जेव्हा प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम तुम्ही घेताल, वर्षभराचा आम्ही व्हॉट्सअपवरती सपोर्ट देतो की तुम्हाला काही लागलं तर व्हॉट्सअपवरती गायडन्स करतो. अशा पद्धतीने आमचं काम चालतं. सो ट्रेनिंगला परत कुठे यायचं हा प्रश्न विचारण्याचा आणि त्या नंबरला फोन करायच्या अगोदरच हा विषय क्लिअर होईल की आमच्याकडे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम चालतात. आणि आता नॉलेज हे जसं तुम्ही आता व्हिडिओतून बघताय सेम पद्धतीचं नॉलेज तुम्हाला तिथे मिळतं, म्हणजे तुम्हाला कन्व्हिनियंट टाईमनुसार महिनाभर प्री रेकॉर्डेड असल्यामुळे बघता येतं. सर्व्हिस सपोर्ट लागला तर तोही आमचं ऑनलाईन सगळं असतं, राईट. पर्सनली भेटायला यायचं असेल त्याचेही आम्ही चार्जेस घेतो. तुम्हाला एकदा भेटायला यायचं आहे, तुमची चर्चा करायला यायची होती सर, कन्सल्टिंग चार्जेस आम्ही त्याचे पण घेतो. व्हिडिओ मीटिंगमध्ये नुसतं चर्चा करायची असेल त्याचेही आम्ही चार्जेस घेतो, राईट. सो किती असतील, काय असतील, चावडीचा पोर्टफोलिओ कसा आहे, होतं का, जमेल का सर, जूट बॅग किंवा लिनो बॅग नाही करायचं, वेगळं काय करायचं, चॉईस तुमचे. वेगवेगळ्या बिझनेसमध्ये मी माझ्याकडच्या वेगवेगळ्या फॅकल्टीज त्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे चार्जेस असतात, ते घेऊन तुम्हाला हेल्प करण्याचं काम करतात. So if you are interested, आता कॉल सेंटर नंबरला फोन करा, पुढची माहिती घ्या, ट्रेनिंग कोर्स विषयी माहिती घ्या आणि मग ती सर्व माहिती घेऊन मग तुमचा बिझनेस सुरू करा. धन्यवाद.